मनुष्याच्या आयुष्यात काही टप्पे असे असतात जिथे शब्द संपतात, डोळे ओले होतात आणि मन पूर्णपणे तुटून जातं. श्वास चालू असतो पण आशा संपलेली असते. शरीर जिवंत असतं पण आतून सगळं संपल्यासारखं वाटतं. तो क्षण जेव्हा आतून एक आवाज येतो, बस आता पुरे झालं, तो क्षणच असतो दोन गोष्टींपैकी एक गोष्ट घडवणारा. किंवा तो शेवट ठरतो किंवा नव्या सुरुवातीचा जन्म होतो. प्रत्येक मनुष्याच्या आयुष्यात दुःख, अपयश आणि तुटेलपण येतच. पण काही लोक त्या दुःखात बुडून जातात, तर काही लोक त्या दुःखातून उभं राहून स्वतःला घडवतात. कारण जो माणूस दुःखातही उभा राहू शकतो तो फक्त जगत नाही, तो स्वतःला निर्माण करतो. तो स्वतःचं आयुष्य बदलतो. जसं कोळसा तापतो, जळतो, वितळतो आणि शेवटी हिरा बनतो, तसंच माणूसही दुःखातून आपलं खरं रूप मिळवतो. दुःख ही शिक्षा नाही, दुःख ही परीक्षा नाही. दुःख हे एक अवजार आहे जे तुला मजबूत बनवतं, तुझी ओळख घडवतं आणि तुला आतून अधिक गहिरं करतं. प्रत्येक अश्रू, प्रत्येक जखम आणि प्रत्येक अपयश ही काही दुर्बलतेची चिन्ह नाही आहेत. ती संकेत आहेत की तुझ्या आत काहीतरी मोठं घडतंय. तू बदलतो आहेस, वाढतो आहेस आणि तुझ्यात ही खरी आग पेटत आहे. तुझ्यातली ती आग, ती फक्त तेव्हाच पेटते जेव्हा बाहेरचे जग तुला नाकारतं, जेव्हा सगळे पाठ फिरवतात, जेव्हा तू एकटाच उरतोस. पण लक्षात ठेव, जेव्हा तू एकटा उरतोस तेव्हाच तू स्वतःचा सर्वात जवळ असतोस. तेव्हाच तू तुझ्या मनाशी, तुझ्या आत्म्याशी बोलतोस. लोक अनेकदा विचारतात, माझ्या आयुष्यात दुःख का आलं, माझंच का? पण खरा प्रश्न तो नाही. खरा प्रश्न हा आहे, आता तू या दुःखासोबत काय करणार? तू त्याला शक्ती बनवणार का, की फक्त एक आठवण म्हणून मनात साठवून ठेवणार? जग जिंकणारे लोक हे पण रडलेत. त्यांच्या आयुष्यातही अपयश, तुटलेली स्वप्न आणि वेदना होत्या. पण फरक एवढाच होता, त्यांनी रडून थांबायचं नाही ठरवलं. रडत रडतही ते पुढे चालत राहिले, कारण त्यांचा मकसद, त्यांचा उद्देश त्यांच्या अश्रूहून मोठा होता. जेव्हा तुझ्या आयुष्यात एक का असतो, एक मजबूत कारण, तेव्हा कसं खूप छोटं वाटतं. जग तुला रस्ता देणार नाही, तुलाच रस्ता बनवावा लागतो. आणि तो रस्ता कुठे तयार होतो माहीत आहे का? जिथे त्रास सर्वात जास्त असतो, जिथं भीती आणि शंका तुला घेरतात, जिथं प्रत्येक पाऊल जड होतं, तिथेच तुझा बदल सुरू होतो. जेव्हा तू तुझी लढाई स्वतः लढतोस तेव्हा ती लढाई बाहेरची नसते, ती तुझ्या आत्म्याची असते. आणि आत्मा जिंकला ना तर मग सगळं जिंकता येतं. कारण ज्या क्षणी तुझी आत्मा ठरते की मी हार मानणार नाही, त्या क्षणी विश्वास तुझ्या बाजूने काम करायला सुरुवात करतो. म्हणून सांगतो, पळू नकोस तुझ्या दुःखांपासून. त्याला पहा, त्याला जाणव, त्याला स्वीकार कर, कारण त्याच दुःखात तुझं बल दडलेलं आहे. जे तुला मोडायचं बघतं तेच तुला घडवायचं शिकवतं. ही जीवनाची खरी कला आहे.
आणि हा बदल समजला की माणूस महानतेच्या पहिल्या पायरीवर पोचतो. दुःखापासून पळणं म्हणजे स्वतःपासून पळणं, पण दुःखाला सामोरे जाणं म्हणजे स्वतःला शोधणं. आता वेळ आली आहे दुःखाशी मैत्री करण्याची, त्याला हत्यार बनवण्याची. कारण जो माणूस दुःखाला घाबरत नाही, त्याला मग संपूर्ण जग घाबरतं. दुःख तुला तोडू शकतं, पण ते तुला घडवूही शकतं. निर्णय तुझा आहे, तू काय होशील हे तुझं दुःख ठरवत नाही, ते ठरवतं तू त्या दुःखाला कसं पाहतोस. तू तुटून थांबणार का की तुटून हिरा बनणार? मित्रांनो, दुःखावर जिंकणारा माणूस आयुष्यावर जिंकतो. कारण ज्याने स्वतःच्या जखमा स्वीकारल्या, तोच इतरांच्या वेदना समजू शकतो. तोच खरा माणूस आणि तोच खरा विजेता. दुःखांपासून घाबरू नकोस, कारण ते तुला तोडण्यासाठी नाही, ते तुला घडवण्यासाठी आले आहे.